Parbhani जिल्ह्यात आज स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेला स्वराज्य शक्ती सेनेच्या नेत्या करुणा धनंजय मुंडे यांनी देखील हजेरी लावली होती. आजी माजी आमदार खासदार यांचे नातेवाईक, मुलं बाळं या निवडणुका लढवत आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्यांचे हाल होत आहेत. सर्वसामान्यांना न्याय भेटत नाही. एकाच घरात दोन दोन पक्षाचे नेते गोळा झाले आहेत. आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलं आहे. शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी, नागरिकांना सेवा देण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवणार. तर स्थानिक पातळीवर कार्यकर्त्याला नेता बनवण्यासाठी आणि संधीचं सोनं त्याच्याकडून होईल अशी अपेक्षा ठेवत आम्ही या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलं असल्याचं करुणा धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे.
स्वराज्य शक्ती सेनातर्फे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका सगळी स सगळी निवडणूक आम्ही लढवणार आहे. आणि याच्यामध्ये आजपर्यंत आमदारचा बेटा आमदार, खासदारचा बेटा खासदार आणि एकच घरामध्ये दोन दोन पक्ष, इथे मतदान केला तरी हे लोक जिंक जिंकणार आणि तिथे मतदान केला तरी ते लोक जिंकणार, अशी जी सगळी महाराष्ट्रामध्ये एक खेळी चालू आहे. आणि याच्यामध्ये कुठे ना कुठे जे आम जनता आहे त्याचे मुद्दे कुठे कुठेही दिसत नाही, आम जनताला न्याय भेटत नाही. नाली, रस्ते, बिजली, पाणी, शेतकरी शेतकरी बांधवांना न्याय, शेतकरी बांधवांना अनुदान काहीही मिळत नाही. आणि जे आपले मुलाबाळ आहे त्यांच्यासाठी चांगली शिक्षा ते काहीही कुठेही ग्राउंड लेवलवरती कोणत्याही पक्षाचं काम नाही आहे. त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना एकदम ग्राउंड लेवलवरती ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहे त्यांना नेता करण्याच्या एक संधी देत आहे. जरी हे संधीच्या कार्यकर्त्यांनी हे संधी घेतली आणि हे संधीचा सोना केला तर एक महाराष्ट्रामध्ये आपण खूप मोठा बदल घडण्याची आपण बघू शकता.
काही स्थानिक पातळीवर आपण युती करणार आहात का इतर पक्षांशी?
शंभर टक्के पक्षामध्ये बोलणं चालू आहे. आता आम्ही जाहीर करू शकत नाही क्योंकि मोठे पक्षामध्ये पण आणि छोटे पक्षामध्ये पण आमच्या आणि संघटना आहे खूप मोठी मोठी, त्यांच्यासोबत पण आमच्या बोलणं सुरू आहे. जरी जाहीर झाला आमच्या बोलणं झाला जे आहे आमचे सीट सीटांचे जे वटवारे आहे ते सगळीकडे चांगली पद्धतीने आमच्या अनुषंगाने माझ्या अनुषंगाने जरी झाले तो आम्ही युती करणार आहे, नाही तर स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढण्यासाठी खंबीर आहे.
आपल्या पक्षाचा आपणच चेहरा आहात. अजून नेते किंवा युतीमध्ये इलेक्शन आहे, कसं सामोरे झालं?
नाही, काय प्रॉब्लेम नाही. मी खूप मोठा चेहरा आहे, मी मुंडे घराण्याची सून आहे, खूप मोठा घराणा आहे जे फक्त महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण भारतामध्ये गाजलेला नाव आहे. गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, तर ते त्या घराण्याची मी पण सून आहे, करुणा धनंजय मुंडे. तो आम्हाला जरी आमची शर्तावर कोणत्या पक्ष आमच्यासोबत युती करण्यासाठी करत आहे तो आम्ही पुढे जाणार आहे, नाही तो आम्हाला कोणाची गरज नाही. मी आणि माझे जे छोटे मोठे कार्यकर्ता आम्ही खंबीर आहोत आणि आम्ही लढू शकतात.
काही शेवटचा प्रश्न की विरोधक मतचोरीचा आरोप करत आहेत, इलेक्शन कमिशनवर सुद्धा आरोप घेत आहेत, मतचोरीचा आरोप करत आहेत या बाबतीत काय सांगणार?
हम्म? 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 हम्म, हम्म. शंभर टक्के जवळून बघितलेलं आहे. मृत लोकांचे मतदान करून घेत आहे लोक, मतचोरी करताय आणि एक एक व्यक्तीच्या दहा दहा ठिकाणी नाव टाकलेलं आहे, सहा सहा आठ आठ ठिकाणी नाव टाकलेलं आहे. गाड्या निवडणुकीच्या वेळी मी स्वतः बघितलेलं आहे, एक एक आमदार खासदार एक एक हजार गाड्या लावताय. कशासाठी? इकडचे मतदान मतदाता लोकांना तिकडे घेऊन जाणार, इथं इको तिकडचे मतदाता लोकांना इकडे घेऊन आणणार, असंच पूर्ण मतदाताची चोरी सुरू आहे. तरी पण मी तो एकच बोलते की सगळे पक्षांनी मिळून हे गोष्टीवरती लक्ष द्यायला पाहिजे, नाही तो कुठेही जरी कितीही निवडणूक लढली तर काय कामाचे नाही राहणार.
काल भाजपचे आशिष शेलार यांनी आता काल खुलासा केला आहे की प्रत्येक विधानसभेच्या वेळेस वीस वीस पंचवीस पंचवीस हजार मतदान बोगस झालेलं आहे.
हा हम्म
तर इतर पार्टी जे आरोप करत होते जसे काँग्रेस असं राष्ट्रवादी, परंतु आता काल भाजपचेच आशिष शेलार यांनी आरोप केले की बोगस मतदान झालेले आहे.
हम्म हम्म ऐका, इतका मोठा घोटाळा चालू आहे. हे पक्ष बीजेपी, राष्ट्रवादी हे सगळे लोकांना काय समजत आहे मला कळत नाही. आणि हे लोकांची कशी खेळी चालू आहे. मतदाता मतदान चोरी तो चालू आहेच आहे, है ना, मतदाता में. पण याच्या पुढे तुम्ही जरी बघ बघताल तो इथे राष्ट्रवादी, इथे बीजेपी, अरे कुठे जाणार मतदाता राजा? इथे मतदान दिला तरी ते जिंकणार, बीजेपीला मतदान दिला तरी हे जिंकणार, राष्ट्रवादीला दिला तरी हे जिंकणार. आणि मतदाता राजा कुठे आहे? कुठेच नाहीये. आज लोकांच्या हातामध्ये काहीही राहिलेला नाहीये, काहीही सोडलेला नाहीये हे राजकारणी लोकांनी. त्याच्यासाठी मी जे लोकशाहीचा चौथा आधार स्तंभ आहे आपली मीडिया, आज मीडियाचे पत्रकारांचे मुलग्यांच्या भरे चोरावरती मर्डर होत आहे, पण त्याच्यावरती कोणीही आमदार खासदार लक्ष देत नाही. फक्त न्याय भेटताय कोणाला, कोणत्याही मुद्द्यावर मुद्द्याच्या पाठीमागे जरी कोणी आमदार खासदार आहे त्याच्या त्याची इज्जत आबरू घालायची आहे, तो कोणताही पक्ष कोणताही मोठा नेता येऊन मीडियावरती बडबड करताय, फक्त त्या लोकांना न्याय भेटताय, पण कोणत्याही पत्रकाराला न्याय भेटत नाही, शेतकऱ्याला न्याय भेटत नाही, महिलांना न्याय भेटत नाही, कोणालाही न्याय भेटत नाही. त्याच्यासाठी मी जे बोलते लोकांमध्ये जाऊ द्या.
शेवटचा प्रश्न आहे ताई की निवडणुकीच्या जे रणांगणामध्ये आता भाजपसारखे, राष्ट्रवादी सारखे मोठे मोठे पक्ष उभे आहेत, आपला नवीनच पक्ष आहे, तर यांना कशा पद्धतीने आपण समोर जाणार आहात?
हा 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 ह्यांच्या समोर जाण्यासाठी आम आमच्याकडे खूप काही आहे. नाली, रस्ते, बिजली, पाणी, लोकांकडे चांगला शिक्षण मुलाबाळांसाठी, आज जिल्हा परिषदच्या जे खाजगीकरण करणार आहे, एस टीच्या तो खाजगीकरण केलेला आहे, हे सगळे जे मुद्दे आहे आमच्याकडे खूप मुद्देच मुद्दे आहे त्या लोकांना त्या लोकांच्या समोर जाण्यासाठी. आणि महिलांना न्याय कुठेही मिळत नाही, पोलीस चांगल्या पद्धतीने काम कर करत नाही, फक्त हे लोकांचं राजकारण चालू आहे, तोडा फोडा आणि राजकारण करा, खुर्चीची खिचाताणी चालू आहे फक्त, आणखीन काय चालू नाही.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.